Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. गुंज पुसद रस्त्याचे काम अपुरे, काम पूर्ण करण्याची नागरिकांची मागणी. गुंज महागाव. महागाव तालुक्यातील गुंज या गावातील नागरिकांसाठी दैनंदिन वापरात येणारा रस्ता पुसद या रस्त्याचे काम चालू झाले व हे काही ठिकाणी अर्धवट काम सोडल्याचे दिसून येत आहे. सदर राहिलेल्या अर्धवट कामाने नागरिकांना ये जा करतेवेळेस नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यासाठी या राहिलेल्या रस्त्याचे अर्धवट कामाबद्दल व राहिलेले अर्धवट रस्त्याची दुरवस्था पाहून नागरिकांनी नाराजगी व्यक्त केल्याचे दिसून येत आहे. संबंधित नागरिकांचे असे म्हणणे आहे की रस्त्याचे अपुरे काम त्वरित मार्गी लावून रस्ता नागरिकांसाठी ये जा करण्याकरिता सुरळीत करून देण्यात यावा, असे स्थानिक नागरिकांकडून मागणी करण्यात येत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.